सत्ताधारी भाजपने आपण पाहतोय. पण इतकी आपल्या राज्याच्या प्रमुखाची वाईट अवस्था करतील, नाशिक मिळू दिलं जात नाही, मुंबईमधल्या लोकसभा मतदारसंघाचा अजून प्रश्न सुटत नाही. महाराष्ट्रामध्ये जे उद्धव ठाकरेंना सोडून जे खासदार सोबत आले शिंदे साहेबांच्या, किती लोकांना त्या ठिकाणी तिकीट नाकारलं, अहो त्यांच्या मनासारखं सुद्धा केलं नाही. मला साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर शिंदे साहेबांना बरोबर कोंडीत पकडलं आणि आता त्यांच्याकडून जे काही काढून घ्यावं लागतं हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. पण उद्धव ठाकरे हे इतके भयानक राजकारणी आहेत, इतके बेरकी राजकारणी आहेत, इतकं खोलात जाऊन राजकारण करतात, जे सोडून गेले त्यांचा तर त्यांनी बरोबर करेक्ट कार्यक्रम केला सतत टीका करून, मात्र जे आता काहीच करू शकणार नाहीत किंवा ज्यांनी धोका देऊन गेलेत त्यांना परत राजकारणामध्ये संधी सुद्धा मिळाली नाही पाहिजे. ही ठाकरेंची खेळी, ही ठाकरे शैली आता आपल्याला समजून घ्यावी लागेल. याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब किंवा फॉलो करायला विसरू नका. उद्धव ठाकरे खरं तर कुणाला समजणारच नाहीत असं मला कधी कधी वाटतंय. म्हणजे बघा ना, शिंदे साहेबांना कळाले नाही म्हणून शिंदे साहेब उद्धव ठाकरेंना सोडून गेले, सोबत चाळीस आमदार घेऊन गेले, त्यांना मुख्यमंत्री पद मिळालं कारण भाजपवाल्यांना ठाकरेंना त्या ठिकाणी अडचणीत आणायचं होतं, कदाचित राजकीय धडा शिकवायचा होता. झालं का भाजपचं? भाजपला दुय्यम स्थान स्वीकारावं लागलं. म्हणजे एखादा अदानी एखाद्या शाळेला शिपाई म्हणून जॉईन होण्यासारखं आहे, हे मी असं उदाहरण का दिलं? अहो हजारो कोटीचा मालक आहे आणि केलंय काय? शाळेमध्ये काम, कुठलंही काम कमी नसतं, पण दुसऱ्या बाजूला एकशे पाच आमदार आहेत आणि दुय्यम स्थान कशामुळं? मनाला प्रचंड वेदना झाल्या, कारण राज्याचा प्रमुख म्हणून असणारा एखादा माणूस नंतर दुय्यम स्थान घेतो, याच्यामध्ये काहीतरी कमीपणा असावा असं मला या माध्यमातून सांगावंसं वाटतं. सगळ्यात महत्वाची जमेची गोष्ट ही आहे, असं का केलं माननीय फडणवीस साहेबांनी? का उपमुख्यमंत्री पद गेलं? कधी विचारलं स्वतःच्या आमदारांना, एकशे पाच आमदारांना की तुम्ही मुख्यमंत्री पद सन्माननीय शिंदे साहेबांना दिलं, मग फडणवीस साहेब तुम्ही स्वतः उपमुख्यमंत्री का राहिले?
तर त्यांच्या सुद्धा हातात काय नव्हतं. अमित शाह साहेबांनी, मोदी साहेबांनी दिल्लीतून सांगितलं होतं, फडणवीस साहेब भविष्यात प्रधानमंत्री पदासाठी सुद्धा मागणी करतील, त्यांना महाराष्ट्रातच थांबवा. मग संधी शिंदे साहेबांना दिली, एक संधी दिली हो, बरोबर आहे, एक संधी दिली, बरोबर. ठाकरेंना त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार पाडलं, पण पुढं काय केलं? आज लोकसभेच्या निवडणुका आल्या, जरी शिंदे साहेब कितीही म्हणत असतील की हे मोदी सरकार आहे, मोदींची विजन आहे, मोदी साहेबांना मतदान करा, मग तुम्ही उद्धव ठाकरेंचा धनुष्यबाण, त्यांचं शिवसेना हे नाव का त्या ठिकाणी पळवलं? केंद्रीय यंत्रणा कुणाच्या आशीर्वादानं चालतात वेगळं सांगायची गरज नाही. आणि बरोबर निवडणुकीच्याच अगोदर निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांना राजीनामा देणं म्हणजे जे काय फुटी प्रकरण होतं आणि ज्यांच्या दरबारामध्ये होतं किंवा ज्यांच्या आधिपत्याखाली होतं त्या माणसाने ते काम पूर्ण केल्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाच्या प्रमुखाची जी केलेली निवड होती ती त्या ठिकाणी आक्षेप घेतला आणि मग निवडणुकीच्याच अगोदर सगळं काम आता ओके झालंय, तुम्ही पण आता ओके मध्ये पायउतार व्हा म्हणल्यानंतर राजीनामा दिला. या सगळ्या प्रक्रियेमध्ये वाटाघाटी सुरू झाल्या, लोकसभेची वेगळी वेगळी चर्चा सुरू झाली, पण जिथं जिथं शिंदे साहेबांचे खासदार आहेत, जिथं जिथं शिंदे साहेबांचे उमेदवार आहेत, तिथं तिथं बरोबर जागा ह्या वादातीत आहेत. उदाहरण एक नंबर वाशिम, भावना गवळींना घरी बसवलं. कदाचित भविष्यात भावना गवळी शिंदे साहेबांसोबत राहतील की नाही याची शंका आहे. फक्त ते ईडीला घाबरून पक्षासोबत राहू शकतील, अन्यथा भाजप परत सुडाचं राजकारण करेल आणि सोमय्या आहेच सोडलेला माणूस, मग तो परत छळण्याचं काम करेल, म्हणून कदाचित त्या लोकसभेपर्यंत थांबलेल्या असाव्यात. दुसरं महत्वाचं कारण, दुसरी जागा नाशिकची आहे, तिसरी जागा मुंबईतल्या पण काही लोकसभेंची आहे. बघा, ज्या नेत्याचा पक्ष सत्तेमध्ये असेल आणि स्वतः मुख्यमंत्री असेल अशा माणसाला काँग्रेसमधून आयात करून मुंबईतून राज्यसभेचा खासदार द्यावा लागतो. त्यांच्याकडे जे आलेत, जेवढे काही नेते किंवा पुढारी होते किंवा जे शिवसैनिक सोडून आलेत त्यांच्यापैकी कुणी कॅपेबल माणूस नव्हता का राज्यसभेवर घ्यायला? किती मोठं काम झालं असतं. संधी दिली का शिंदे साहेबांनी? नाही. कोंडीत पकडलं गेलं. आपल्याला पॅरलल काँग्रेस पण फोडायचे, काँग्रेसमधला बघा ते मिलिंद देवरा येतंय का, आणि ते आलं आणि त्याला खासदारकी दिली.
कुणी पकडलं, शिंदे साहेबांना कुणी द्यायला लावलं असेल, हा संशोधनाचा विषय. पण नाशिकच्या लोकसभेचं जे काही डबडं वाजतंय, दररोज वाजतंय, भुजबळ साहेबांचं नाव आलं, अजून कोणाच्या त्यांच्या जिल्हा प्रमुखाचं नाव आलं, सतराशे साठ वेगळ्या वेगळ्या नेत्यांचे नावं येत आहेत. पण राष्ट्रवादी मागते भुजबळ साहेब, शिवसेना मागते विद्यमान खासदार गोडसे साहेब, भाजप सुद्धा दावा करते फडणवीस साहेब. प्रश्नच सुटाना, तिढा सुटाना. आणि सगळ्यात महत्वाचं मला तर असं वाटतं ही सगळी खेळी उद्धव ठाकरेंची. उद्धव ठाकरेंनी काय गेम केला, मी सुरुवातीला पण म्हणलं बेरकी राजकारण. त्यांनी सर्वसामान्य शिवसैनिकाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली. वझे वगैरे असं काहीतरी त्यांचं नाव आहे, कदाचित माझं नाव चुकेल, क्षमा असावे, बरोबर असेल तर पाठीवर शाबासकीचे थाप द्या. झालं काय, नाशिकमध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांच्या शिवसेनेचा उमेदवार जाहीर केला. आज पंधरा दिवस झाले, अजून शिंदे साहेबांना उमेदवार जाहीर करता येत नाही, राष्ट्रवादीला उमेदवार जाहीर करता येत नाही, जागेचा तिढा सुटत नाही, बराच कार्यक्रम चालू आहे त्यांचे त्यांच्यात एकमेकांमध्ये. मग आता प्रश्न पडलाय की मग ही जागा नेमकी कुणाची, ही जागा कुणाच्या त्या ठिकाणी बाजूने येणार? शिंदे साहेबांचा खासदार बिचारा मागणी करून करून थकला. भुजबळ साहेबांची एंट्री झाली. भुजबळ साहेबांनी खरं तर जरांगेंच्या आणि त्यांच्या समर्थकांच्या मुळे कदाचित उमेदवारी महाग म्हणजे घेतली असेल, पाठीमागे घेतली. पण इकडं पक्षाचे लोक म्हणजे भाजप असेल किंवा त्यांची स्वतःची राष्ट्रवादी असेल अजित पवारांची, ते सुद्धा पवार साहेब जाहीर करत नाहीत. अजितदादा भुजबळ गडबडले ना, भुजबळ गडबडल्यामुळं झालं काय की आता प्रॉब्लेम असा झालाय की त्यांना ती उमेदवारी ह्याला का त्याला, ह्याला का त्याला, ते म्हणले मी नाहीच तुम्हीच. तरीही राज्याचे प्रमुख असताना शिंदे साहेब उमेदवारी जाहीर करू शकत नाहीत आपल्या उमेदवाराची. मला सांगा, शिंदे साहेबांना कोंडीत पकडलं की नाही हे मी म्हणायची गरज आहे का? किती दिवस झालं भिजत घोंगडे, बरं ते नाशिकचं असावं. आणि तुम्ही अजूनही बारकाईने लक्ष द्या, स्वतः भुजबळ साहेबांनी मान्य केलंय नाशिकच्या प्रकरणामध्ये की महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत, जी जागा उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांची जाहीर केलेली आहे तिथं त्या उमेदवारांनी प्रचाराला सुरुवातही केली, अर्धा जिल्हा पण फिरले, तालुका ग्रामीण सगळा धुवून काढला, अख्खी शिवसेना, संजय राऊत साहेब, सगळे सगळे नेते तिथं फिरतायत. याचा अर्थ काय, चमत्कार घडला ना बाबा हो.
युतीची सत्ता सत्तेवर असताना सुद्धा उमेदवार जाहीर मिळत नाही. मला साध्या भाषेत कोंडीचा अर्थ सांगायचा आहे. शिंदे साहेब मोठे नेते, शिंदे साहेब प्रमुख आहेत, शिंदे साहेब आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. शिंदे साहेबांपेक्षा सगळ्यात मोठी अडचण कुणाची झाली तर जे स्वतःला देशात नाही जगात मोठा पक्ष म्हणतात, मोदी साहेबांवर विश्वास ठेवून सगळे त्या ठिकाणी म्हणतात मोदी की जय, मोदी की जय, चारशे पार. अहो पण चारशे पार करायला तुमच्याकडं तुमचा उमेदवार ठरत नाही, याचा अर्थ हा फक्त मोठा फुगा आहे, लक्षात घ्या. ह्यांच्याकडं उमेदवारच नाहीत, यांच्याकडं सक्षम कार्यकर्ते नाहीत, कदाचित ह्यांना कुणाला मोठं होऊ द्यायचं सुद्धा नाही, म्हणून नाशिकचा खासदार त्या ठिकाणी उमेदवार ठरत नाही. लोकसभा निवडणुकीची वारं, मतलबी वारे, मान्सून वारे, अजून स्वार्थी वारे, कपटी वारे, बंडखोर वारे, गद्दारीचे बंडल, सगळे वारे आता महाराष्ट्रात, देशात आणि नाशिकमध्ये पण वाहत आहेत. पण उमेदवार जाहीर होत नसल्यामुळं ताकाला जायचं आणि भांडं लपवायची अशी परिस्थिती सध्या विद्यमान नाशिकच्या नेत्यांवर आली आणि त्यांच्या नेतृत्व करणाऱ्या मुंबई दिल्लीत बसणाऱ्या नेत्यांची पण आली. म्हणून मी म्हणतोय शिंदे साहेबांची कोंडी केली. सगळ्यात महत्वाचं काय, हे लोक सगळे लोकशाही विरोधी असावेत, असावेत हा, बघा तुम्ही शोधा, संविधान विरोधी असावेत, आहेत की नाही तुम्ही सांगा, कमेंटमध्ये बोला, चर्चा करायची मला तुमच्यासोबत. सगळ्यात महत्वाचं, यांना संविधान बदलायचंय का? तर होय, भाजपला आणि त्यांच्या सगळ्या खासदारांना त्या गोडसे नावाच्या मोदी साहेबांच्याच एका कार्यकर्त्याने जाहीर सांगितलं ना, तिसऱ्यांदा प्रधानमंत्री महोदयांना त्या ठिकाणी त्या गादीवर बसवा, संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही. अरे कुठे आहेत ते संविधान रक्षक, कुठे आहेत ते सगळ्या अठरा पगड जाती बारा बलुतेदारातले Maratha Bahujan S C S T O B C, ज्यांच्यासाठी संविधान बनवलं गेलंय आणि बनवलंय त्या सगळ्या भारतीयांसाठी आज ते संविधान बदलण्याची चर्चा कोण करतंय? तुम्ही आम्ही नाही करत, आपली तेवढी हिंमत पण नाही ना आपल्याला तशा चुकीच्या चर्चा करायच्या नाही. चर्चा करून ह्यांच्याच खासदार वेळोवेळी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी करतायत. मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे, मी बोलतोय ते तुम्हाला मान्य आहे की नाही, त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. सगळे सत्ताधारी पक्ष विरोधातले असू दे किंवा सत्ताधारी, मिलीभगत असावी असेल का? कारण संविधान बदलण्याची आणि एवढा टोकाचं बोलण्याची भाषा होते, त्याच्यावर कोणी चकार शब्द काढायला तयार नाही, बोलायला तयार नाही, मांडायला तयार नाही. मग याकडे कशा पद्धतीनं पाहिलं गेलं पाहिजे? बारकाईनं विचार करा. मी जे मांडतोय याच्यातलं जर एक कण जरी चुकीचं असेल तर ती माझी चूक आहे का? नाहीच आहे ना.
म्हणून मी म्हणतोय की अक्षरशः प्रमुख पदावर राज म्हणजे राज्याचा प्रमुख म्हणून, मायबाप सरकार म्हणून शिंदे साहेब, फडणवीस साहेब, पवारांकडे पाहिलं जातं. तेच लोक जर निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षांच्या उमेदवारीचा तिढा सोडू शकत नाही, विनाकारण तारीख पे तारीख, भेड भिजत घोंगड, मग ती एकनाथ शिंदे साहेबांची जागा का देवेंद्र फडणवीस साहेबांची का तिसरा पक्ष कोणता आहे सांगा बरं. अशी परिस्थिती आहे ह्या लोकांची. कारण ना शिंदे साहेबांना तिथं जाहीर करता येतं, ना फडणवीस साहेबांना जाहीर करता येतं, ना अजित पवार साहेबांना जाहीर करता येतं. ही जर परिस्थिती त्या मतदारसंघात असेल तर कदाचित उद्धव ठाकरे शंभर टक्के प्रचंड मताधिक्याने महाविकास आघाडीचा जो कोणी नाशिकचा उमेदवार किंवा उर्वरित आज ज्या पाच जिल्ह्यामध्ये साधारणतः मतदान प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे, सॉरी आठ जागा, आठीच्या आठी जागा महाविकास आघाडीच्या, बुलढाणा असेल, अकोला असेल, वर्धा असेल, तिकडं नांदेड असेल, अजून ज्या ज्या ठिकाणी कुठं असतील, विदर्भ झाडू नये, या ठिकाणी सुद्धा महाविकास आघाडीचा चमत्कार होणार आहे. कारण यांच्याकडे यांना उमेदवार उभे करायला नाहीत, नाशिकचं उदाहरण आहे. आणि म्हणून हे मला आपल्या समोर मांडायचं होतं, कारण हे फार गरजेचं होतं. शिंदे साहेबांची कोंडी माननीय फडणवीस साहेब, पवार साहेबांनी तर केली असेल, केलीच आहे, किंवा शोध घ्या, पण कार्यकर्त्यांना सुद्धा न्याय मिळत नाही, म्हणून सुद्धा कदाचित ते अस्वस्थ असावेत, फक्त दाखवू शकत नाही. सरकार त्यांचं मजबूत आहे असे चर्चा करतात, पण लोकांचे प्रश्न सोडवलेत का म्हणल्यावर ते उत्तर देत नाही. ह्यांना ह्यांचे उमेदवार जाहीर करता येत नाही, दुसऱ्याचं काय करणार. बाकी तुम्ही जर या मुद्द्याशी सहमत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांकडे पाठवायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.